U A ईला पराभूत करत पाकिस्तान सुपर फोरमध्ये टीम इंडिया विरुद्ध पुन्हा भिडणार. तर सामना केव्हा आणि कोठे होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो भा तर मित्रांनो पाकिस्तानने यू एचा पराभव केला आणि पाकिस्तानची टीम सुपर फोरमध्ये पोहोचलेली आहे. भारताची टीम पहिल्यांदाच सुपर फोरमध्ये पोहोचलेली होती. तर पाकिस्तानने काल प्रथम बॅटिंग करताना एकशे सत्तेचाळीस धावा बनवल्या होत्या, तर यू एची टीम एकशे पाच धावावरतीच गारद झाली. तर पाकिस्तानने हा सामना जिंकला आणि पाकिस्तानची टीम सुपर फोरमध्ये गेलेली आहे. तर एकवीस तारखेला A one versus A two म्हणजे ए गटामधून पहिली टीम असणारी आणि गटामधून दुसरी टीम असणारी यांच्यामध्ये सामना होणार आहे. म्हणजे भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना आणखी खेळला जाणार आहे. त्यामुळे क्रिकेट चाहत्यांना त्याच आणखी भारत विरुद्ध पाकिस्तान सामना पाहायला भेटणार आहे. तर एकवीस रविवारी एकवीस सप्टेंबर रोजी भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना खेळवला जाणार आहे. तर पाकिस्तान आणि भारताची टीम ए गटामधून सुपर फोरसाठी क्वालिफाय झालेली आहे. ओमान आणि यू एची टीम ए गटामधून सुपर फोरच्या शर्यतीतून बाहेर पडलेली आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, एकवीस तारखेला भारताची टीम पाकिस्तानचा पुन्हा धुवा उडवेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.